गोदावरी नदीला चार वेळेस पाणी गेलेलं आहे या शेतात.
हं.
की जवळपास हे अडीच एकर क्षेत्र आहे.
हं. कापूस आहे सगळा.
की सगळा कापूस आणि तूर.
हं.
आता सग सगळं तुम्ही बघितलेलं असेल, काहीतरी राहिलं का याच्यात?
हं, हं.
आज जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च झालेला आहे याला आणि शासन देणार आहे सतरा हजार रुपये.
हं.
त्या सतरा हजारात भागल का?
हं.
आमच्या थार या गावाला गोदावरीच नुसती नदी नाही, तर तिला लागून दोन उपनद्या आहेत. एक गावाच्या पश्चिमेला आहे, एक पूर्वेला आहे. त्यामुळे आमच्या गावचा शंभर टक्के शिवार गोदावरीच्या बॅकवॉटरमध्ये गेलेला आहे.
पूर्ण खर्च केला, दोन हजार रुपयाला खताचं पोत आहे.
हं.
हे तीन डोस दिले, हे अडीच एकराला तीनदा खत म्हणजे एकरी दोन पोते खत पेरते शेतकरी. पंधरा पोते तर खत झाला ह्या कापसाला.
हं, हं.
ह्याच्या पाच फवारण्या झाल्यात.
हं, हं.
एवढं नुकसान शासनानं विचार करून या शेतकऱ्याला मदत करावी. काल जाहीर झालेल्या मदतीनं काहीच होत नाही साहेब ह्याच्यात.
हं.
एक तर शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी पाहिजे, मालाला आमच्या भाव पाहिजे.
हं, हं. हं.
शासनानं अनुदान नाही देऊ द्या आम्हाला.
हं.
आमच्या कापसाला भाव दहा हजार रुपये क्विंटल द्यावा, सोयाबीनला आठ हजार रुपये द्यावा.
हं. हं, हं.
<clears throat> Fadnavis साहेब जेव्हा सत्तेत नव्हते त्यावेळेस पाशा पटेलनं ह्यानं पायी दिंडी काढली होती.
हं, हं. हं, हं.
सहा हजार रुपये सोयाबीनला भाव परवडते.
हं.
मग आता स्वतः सत्तेवर आहेत ना, मग का देत नाही सहा आठ हजार भाव?
हं.